काय आज लय फोनमध्ये बिझी आहे बाबा, काय विषय आज?
माझ्या आईला फोन लावते.
हा त्याच्या सारखं सारखं काय रे तू तुझ्या आईला सारखंच कॉल लावते, काय असतंय सारखं बोलणं?
लावू नाही काय तुम्हाला काही बघवत नाही काय माझ्या आईला बोललेलं?
हा काय माझी बुराई करते का काय फोनवर?
हा, नवरा कामाला जात ना म्हणून बुराई करते.
होय, येऊन येऊन जाऊन सगळं नवऱ्यावरच येतंय र.
हा, मग कुणावर कुणावर येईल?
नवरा कामाला जात नाही, कामाला मी जात नाही तर कोण जातंय मग?
हा, जाता ना.
हा का तुझ्या आईकडनं आणते सगळा राशन पाणी बाजार? हा मग
का आणू? एवढा मोठा हत्तीसारखा नवरा कशाला करून घेतलाय?
मग तू काय बुराई करते माझी?
कुठं काय खावा बुराई केले तावा?
मी सगळ्यांवर वर चढ आहे ना, कामाला जातोय, तुझ्यासारखं नाही ना घरी बसत.
तेच ना, मी तर बसते ना घरी नवऱ्याच्या जीवावर.
हा मग मग कशी म्हणते कामाला जात नाही?
मग बोलाय विषय नाही म्हणून बोलते ती शब्द.
तुझा बरा विषय काय बी निघतो,
हम्म, मग काय करू?
काय दात काढतय न काय करतय न काय हसतय काय बघतय.
हम्म हम्म.
हा सारखं उठती सुटती तिकडे तुझ्या आईलाच कॉल लावती, काय विषय?
मग लावू का नको?
काय पैसे बिशे भेटल्यात का? जरा एक लाखभर रुपये मागव जरा.
कशाला? म्हणजे जावायला आयतं बसून खायला द्यायचंय का?
<laughs> अरे कशा तुलाच होते आणि इथं पैसे मग
मला नको. माझी आई सुखात आहे तेवढंच बाद झालं मला.
बरं मला मागव पैसे.
कशाला?
मग का
जाव की कामाला आणि करा कष्टाने जा आणा.
जावायला दिलं म्हणून काय होईल?
हा. एवढी मोठी पोरगी दिली आहे की तुम्हाला, आणि काय द्यायचंय?
हा मग पोरीला सांभाळतोय, पैसे बी द्यावा ना तसं.
उपकार नाही करत आमच्यावर सांभाळतोय तर.
हा मग
राहायचं मग बिना लग्नाचं.
हा
कळतंय
काय बिना ला
बायका बायका करून कसं तरसायला लागतंय.
काय बिना लागणार राहतो की मस्त पुरी माझ्या मागे लागतात,
हा, देखना दिवाण भीतीवर ठेवा निसता.
कॉलेजच्या पुरी मागे लागतात देणार तू.
कोण सुद्धा मा कुत्र सुद्धा माग लागत नसन कळेचे पुरी माग.
अरे आता काय सांग तुला, बघायचं आहे का तुला?
हम्म.
मी नुसतं बाहेर जाऊ दे, सेलिब्रिटी आहे मी, नुसतं सेल्फी फोटो काढाय
कुत्रा बी भुकत नाही एखादा तुम्हाला.
लयच लगा पार कुत्र्याची तुलना केली. हा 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 मग हा काय लागा असं बोलतो तू?
काय तिथे बसलंय की कुत्र. मग काय बोलायचं?
हा पैसे मागव म्हणलं ना मी फक्त, हॉटेल कशाला तरी देता येईल परत,
हम्म. काय नाही.
नाही दिलं तर बी काही विषय नाही, पोरीला सांभाळतोय ना.
हम्म, उपकार नाही करत.
हा मग काय उपकारच करतोय, मग काय करतोय?
पोरीला सांभाळतोय. तुम्हाला बायको लागते म्हणून तुम्ही सांभाळता.
<laughs> हा मग सांभाळतोय म्हणल्यावर पैसे दिले तर काय होईल?
हा मग काय काय जावा की तुम्ही.
तुझ्या आईने पैसे दिले तर काय होईल? कुठं जाऊ पैसे आणायला?
पैसे आणाय का बर?
मग
कष्ट करायचा घेऊन या.
हा मग कष्ट तर करतोयच रे.
हम्म.
हा
आणि जास्त कष्ट करा.
हा
हम्म.
होय, पण पैसे नाही आणणार म्हणा.
हम्म.
काय का काय खरं आहे मग तुझं? हा
मग
तुझ्या आईकडे लय पैसे, जा जरा लाखभर रुपये घेऊन ये जा.
हम्म.
अय हा
तुमच्यावर उधळाय ठेवले ती. तुमच्यावर उधळाय ठेवले ती.
तुझ्या उधाळतो की मी पैसे.
हा तेच ना.
हा मग तुझ्या आईने थोडं दिलं तर काय होईल? हा
हा
आयुष्यभर तुझ्या पैसे उधळताच आलोय की आतापर्यंत.
हम्म.
अय
असं लाखाने उधळाय काय? एक रुपया सुद्धा तेरा वर्ष झाली एक साडी तर घ्यायची माहित आहे का?
हा हा मग कोण घेतय इतक्या साड्या? कपाट भरलंय की.
वर्षातनं तीन साड्या घालतात काय नुसता?
हा तीन साड्या मग चार पाच साड्या घेतोय की.
तेरा वर्षातनं तीन साड्या घेतल्या त्या.
जरा नवऱ्याची किंमत कर जरा,
तेच ना. किंमत कर.
किंमत कर जरा नवऱ्याची चांगली. हो
अ, झोप लागली मला आता.
नवऱ्याची किंमत ठेव जरा.
हा ठेवते.
काय झालं का?
हा झालं.